सर, आताच आपण देवकरा गावामध्ये स्मशानभूमीची पाहणी केली. खूप सुंदर अशी स्मशानभूमी. तालुक्यामध्ये अजून असे बरेच गाव आहेत की ज्या गावामध्ये अजून स्मशानभूमी नाही किंवा जा- स्मशानभूमीसाठी जागा नाही. त्या संदर्भात काय आहे?
स्मशानभूमी जागासाठी बेसिकली कलेक्टर ऑफिस आणि जिल्हा परिषद कोऑर्डिनेशन मध्ये असं काम करतात आणि जिथे जिथे अतिक्रमण आहे तिथे अतिक्रमण काढण्याची कारवाई होते आणि तिथे अतिक्रमण नाही आणि जागा उपलब्ध नाही आहे तिथे लँड ट्रान्सफरची कारवाई रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या मार्फत जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिस कोऑर्डिनेशन पद्धतीने करणार आहे.
आता मगाशी बोलताना आपण म्हणालात अ, अंगणवाडीच्या संदर्भामध्ये बोलत होतात, तर अंगणवाडीच्या कार्यकर्त्यांकडे अगोदरच बरीचशी काम आहेत, अजून आणखी काम आपण अ, मगाशी बोलताना सांगितलं तर अ, कामं वाढवत असताना त्यांचा पगारही वाढावा, या संदर्भाने काय उपाययोजना करणार आहोत आपण?
पगारबद्दल इथे शा- धो- धोरा- धोरणात्मक विषय आहे, ते जिल्हा परिषद किंवा कलेक्टर लेवलवर ते डिसिजन होत नाही. पण जे मी क- सांगितलं होतं अंगणवाडीबद्दल, तिथे अंगणवाडी कार्यकर्ता, अंगणवाडी सेविकाचं काम वाढणार नाही, कारण ते कन्व्हर्जन्सची स्कीम आहे. तिथे ऍडिशनल काम करण्याची गरज नाही, एक्स्ट्रा टाइम मध्ये काम करण्याची गरज नाही. जे निर्धारित टाइम आहे अंगणवाडीमध्ये तिथे ऍडिशनल बाहेरून लोक येणार आणि समुपदेशन देणार. त्यांना पिअर लर्निंगचा कॉन्सेप्ट मी इंट्रोड्यूस केला होता. तिथे स्कूल स्टुडंट्स येऊन सुट्टीच्या दिवसात ते एज्युकेशन देणार. तिथे असे ऍडिशनल काम जे सांगितलंय ते अंगणवाडी सेवकाच्या मार्फत होणार नाही. ते बाहेरून लोक येणार, जे शासकीय यंत्रणा आहे किंवा जे स्टुडंट्स आहे, आणि ते लाभ देणार लोकांना. ते मुलांसाठी आहे, महिलांसाठी आहे.
अ, मगाशी बोलत असताना जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी मॅडम म्हणाल्या अ, या गावामध्ये सगळे दाखले उपलब्ध होतील अशी व्यवस्था ग्रामसेवकांनी करावी. अ, परंतु आज आम्ही अहमदपूर तालुक्यामध्ये बघतोय आणि अशाच पद्धतीने जिल्हाभरामध्ये सुद्धा बऱ्याचशा ज्या अ, ह्याच्यासाठी दाखल्यांसाठी ज्या ज्या यंत्रणा आहेत किंवा ऑपरेटर्स आहेत, ही सगळी त्यांची यंत्रणा ते तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिथे लोकेशन असं आहे की जे बाजारपेठा आहे उपलब्ध आहेत अशा ठिकाणी लोक त्या यंत्रणा राबवून तिथून दाखले देत आहेत, तर गावामध्ये या यंत्रणा उपलब्ध नाहीत.
हम्म. बर.
अशा वेळेला आपण त्या लोकांवर काय कारवाई करणार?
नाही, मान्य, जिथे जिथे यंत्रणा उपलब्ध नाही तिथे आम्ही डेफिनेटली एक पर्याय व्यवस्था करू शकतो. पण एक जिल्हा परिषदच्या मार्फत मी एक परिपत्रक काढला होता, त्याच्यामध्ये एक लिस्ट होती की कोणकोणते दाखले ग्रामसेवक देऊ शकते. ते एक स्ट्रीमलाईन करण्याचा एक ऑर्डर होता आणि त्याचे प्रतिसाद खूप चांगला आम्हाला मिळालेला आहे. पण जे जे तुमचा प्रश्न होता की सुविधा गाव पातळीवर उपलब्ध आहे की नाही, ते प्रत्येक गावामध्ये उपलब्ध करणं अं, किती प्रॅक्टिकल आहे ते आम्हाला बघावा लाग- बघावा लागेल आणि जिथे जास्त डिमांड आहे तिथे आम्ही डेफिनेटली पर्याय व्यवस्था करू शकतो.
नाही, माझा प्रश्न असा होता, गावा पातळीवर देण्यात आलेले जे ऑनलाईन सेंटर आहे, महाई सेवा केंद्र ग्रामपंचायतला दिलेलं, तर त्याचा वापर जनरली बाजारपेठेच्या गावामध्ये, मग आता देवकऱ्यातली जी अं, महाई सेवा केंद्र आहे हे किनगावमध्ये किंवा अहमदपूरमध्ये वापरलं जातं, यांच्यावरती काय कारवाई?
अच्छा. ओके. ते हम्म. बर बर बर. ते लोकल इश्यू आहे, ते एकदा मला बघावं लागेल आणि तिथे पॉसिबल असेल तर इथे लोकली इंट्रोड्यूस करण्याचे तर आम्ही तसं करतो.